नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले राजकीय अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलवर. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या व महत्त्वाच्या बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, महाराष्ट्रासाठी खुशखबर. तेवीस मार्च रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या. तर याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. महाराष्ट्रासाठी पहिली सर्वात मोठी व महत्त्वाची खुशखबर. मीडिया रिपोर्टनुसार राज्य रस्ते विकास महामंडळाकडून सध्या महाराष्ट्रात आठ नवीन महामार्ग प्रस्तावित करण्यात आले आहेत. नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्ग, मल्टीमॉडेल कॉरिडॉर, नागपूर ते गोंदिया एक्सप्रेस वे, नागपूर ते चंद्रपूर express way, Bhandara Gadchiroli express way, Vadhavan Nashik express way, Mumbai Pune express वेचा विस्तार तसेच भिवंडी ते कल्याण दरम्यानचा उन्नत मार्ग असे अनेक प्रकल्प सध्या प्रस्तावित आहेत. कामांना गती मिळावी यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाचे निर्देश दिलेले आहेत. यानंतर लाडक्या बहिणींसाठी सरकारची आणखी एक खुशखबर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिलांचा सवलतीचा एसटी प्रवास बंद होणार अशी चर्चा होती, पण महिलांची पन्नास टक्के एसटी प्रवास सवलत योजना बंद होणार नाही, तसा कोणताही विचार नसल्याचे स्पष्टीकरण परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सकाळशी बोलताना दिले. यानंतर महत्त्वाची बातमी. बॉलिवूड अभिनेता सुशांत सिंग राजपूत केस प्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. सुशांत सिंग राजपूतची हत्या नव्हे तर आत्महत्याच असल्याचे समोर आले आहे. सुशांतचा दोन हजार वीस मध्ये मृत्यू झाला. सीबीआयने तब्बल चार वर्षे चार महिन्यांनी कोर्टात क्लोजर रिपोर्ट दाखल केला आहे. यात रिया चक्रवर्ती आणि तिच्या कुटुंबियांना क्लीन चिट दिली आहे. यानंतर विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. उन्हाळ्यात अभ्यासाला सुटी नाही. जिल्हा परिषद शाळांच्या शिक्षकांना यावर्षी उन्हाळी सुटीत ही दर आठवड्याला त्यांच्या विद्यार्थ्यांचा अभ्यास घ्यावा लागणार आहे. तसेच दर आठवड्यातील प्रगतीचे मूल्यांकन करून तीस जूनपूर्वी प्रत्येक विद्यार्थी हा भाषा व संख्याज्ञानात परिपूर्ण करण्यासाठी अभ्यास बंधनकारक असणार आहे. यानंतर बातमी हवामानाची. येत्या अठ्ठेचाळीस तासात महाराष्ट्रावर मोठं संकट येणार असून राज्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वर्धा, चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. यासह अमरावती, वाशिम, नागपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांना येलो अलर्ट हवामान खात्याकडून जारी करण्यात आला आहे. विदर्भात आज वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने राज्यातील नागपूरसह विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आहे.